आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते वलवाडी परिसरात विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1 वलवाडी भागात विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. वलवाडी ग्रामपंचायत हद्दवाढ भाग म्हणून धुळे मनपामध्ये समाविष्ट झाल्यापासून मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली आहेत व होतही आहेत. त्या अनुषंगाने काही प्राथमिक स्वरूपात काही रस्ते कामाचे व तसेच रमाई आवास योजनेअंतर्गत प्रभागामध्ये नगरसेविका वंदनाताई भामरे यांच्या प्रयत्नाने व भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाने 210 घरकुलं बांधण्यात आलीत व 100 ते 150 घरकुलं मंजूर आहेत. तरीही प्राथमिक स्वरूपात काही घरांचे फीत कापून आपल्या देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री तथा धुळे लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे, धुळे शहराचे माजी आमदार माननीय बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे, भाजपा धुळे महानगर विद्यमान अध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर, जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ भदाणे, माजी महापौर चंद्रकांत बापूजी सोनार, नानासाहेब करपेजी, प्रतिभाताई चौधरी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी प्रभागातील माननीय नगरसेवक नरेश आप्पा चौधरी, रंगनाथ दादा ठाकरे, विमलताई पाटील, अण्णासाहेब संजयजी भामरे, गोपीचंद नाना पाटील, गोविंद बापू चौधरी, विजू नाना देवरे, सचिन भाऊ पाटील, बिपिनदादा रोकडे व अरुणदादा पवार उपस्थित होते.
वलवाडी नगरीमध्ये प्रभाग क्रमांक 1 येथे विविध विकास कामांचा आज लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि आपले भारताचे माजी संरक्षण राज्यमंत्री तथा आपले सगळ्यांचे लाडके खासदार माननीय डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, त्याचप्रमाणे धुळे शहराचे माजी आमदार माननीय बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे साहेब, त्याचप्रमाणे धुळे महानगरीचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माझे मोठे बंधू गजेंद्रभाऊ अंपळकरजी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ भदाणेजी, करपे नाना, आमचे सर्व प्रभागाचे नगरसेवक रंगनाथदादा ठाकरे, गोपीचंद नाना पाटील, विमलताई पाटील, नरेशप्पा चौधरी, त्याचप्रमाणे माझे मोठे बंधू बौलाल भाऊ वाघ, अण्णासाहेब भामरे, पिंटू भाऊ, जितू भाऊ आमच्या आणि सर्वच तोलामोलाचे आमचे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी गोविंदबापू चौधरी, सचिन भाऊ पाटील, विजूनाना देवरे, सर्वच तोलामोलाचे पदाधिकारी इथं उपस्थित होते आणि यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे आणि राजवर्धनजी कदम बांडे बाबासाहेब यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा हा खूप सुंदर अशा रीतीने झालेला आहे. त्यात दंदाई कॉलनीत झालेले रस्ते, त्याचप्रमाणे सैनिकी कॉलनीत झालेले रस्ते, त्याचप्रमाणे वलवाडी भागात विविध झालेले रस्ते आणि लक्ष्मी मंदिर येथे झालेले रस्ते, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रमाई आवास योजनेतनं जी घरं एक 210 घरं बांधण्यात आलेली आहेत, त्या घरांचा लोकार्पण सोहळा इंदिरानगर येथे करण्यात आलेला आहे. मग इंदिरानगर, वलवाडी परिसर, दैठणकर नगर, भोकर, जैतोबा नगर या ठिकाणी 210 घरं बांधण्यात आलेले आहेत आणि 150 ते 200 घरं अजून मंजूर आहेत आणि लवकरच ते सुद्धा बांधले जातील. आणि जे बांधलेले घर होते त्यांचा फीत कापून डॉक्टर बाबासाहेबांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला सर्वच प्रभागातील जनता उत्स्फूर्तप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी सगळ्यांचा आभार मानते आणि आपल्या मीडियाचा सुद्धा मी आभार मानते की आपण पूर्ण वेळ दिलेला आहे. आणि माझ्या समवेत सगळे जे माझे कार्यकर्ते आहेत, माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारी आहेत, त्यात शांतिकमल बैसाणे असेल, कोमल वाघ असेल, हिरूबाई असेल, मेघाताई असतील, सगळ्यांचं मी आभार मानते आणि थांबते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.